हे वसंत मोरे आणि वंचित हे काही गणितच मला कळत नाही आहे. म्हणजे वसंत मोरे, पहिली गोष्ट म्हणजे वसंत मोरे हे काय कलाकार आहे ह्याची माझी कलाकारीच समजलेली नाही. मी पण तसं कलाकार आहे, पण मला ते मोठे कलाकार वाटतात.
कसे बरं?
आता वंचित बरोबर म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यात त्यांच्यात असे कुठल्या संविधानातले गुण बघितले, संविधानातला साठी लढताना त्यांना कुठे बघितलं, कुठल्या आंदोलनात ते आघाडीवर होते, कुठल्या दलितींच्या ते मदतीला गेले होते, म्हणजे काय गणितच कळत नाही. का धंगेकरांची मतं आणि मोहोळ कोणते मोहोळच ना, त्यांना मुरलीची मुरली वाजावी असं तर मनात नाही ना, असं संशय येणार ना, सगळ्यांना येणार आहे.
म्हणजे आंबेडकरांचा हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे असं तुम्हाला वाटतं का?
फटका बसेल.
नाही, आंबेडकरांना कदाचित ते वसंत मोरे ओळख म्हणजे आंबेडकर वसंत मोरेंना ओळखत पण नसतील.
का दिली असावी त्यांना उमेदवारी?
तेव्हा एक लक्षात ठेवा, इथला जो शोषित आणि वंचित आहे ना त्याला सर्वात जास्त समजतं की संविधान काढलं जाणार आहे आणि संविधान काढलं गेल्याने आपले हाल काय होणार आहेत हे इथला ओबीसी, इथला B C, S C, S T जाणून आहे.
हम्म, हम्म.
ज्या पद्धतीने इथे प्रायव्हेटायझेशन होत आहे, ज्या पद्धतीने शाळेंचं प्रायव्हेटायझेशन होत आहे, एक नवीन समाज तयार होईल जो सगळ्यांपासून वंचित असेल आणि तो वंचित समाज म्हणजेच आजचा S C, S T, O B C.
हम्म, हम्म. अ, वन- वंचित
त्यांना त्यांना व्यवस्थेतनं बाहेर काढण्याचं काम संविधान रद्द करून होणार आहे.
अजितदादा म्हणतात की अजितदादा म्हणतात
हे कुठल्याही नेत्यांनी त्यांना सांगायला नको, तेवढी त्यांना त्या मागासवर्गीयांना बुद्धी आहे की बाबासाहेबांनी दिलेलं संविधान जर आपण टिकवलं नाही तर आपणच राहणार नाही.
हम्म, हम्म. यावेळेस वंचितचा फॅक्टर चालणार नाही, वंचितचा वंचितला
मायकालाल मायकालाल आला तरी संविधान बदलू
मला
गांभीर्याने लोक घेणार नाही असं म्हणायचंय.
शकत नाही असं अजित पवार अजित पवार म्हणतायत.
मला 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 वंचितबद्दल काही बोलायचं नाही, पण ह्यावेळेस इथला मागासवर्गीय किंवा इथला मुसलमान हा प्रचंड भीतीत आहे, त्याच्या मनात एक दडपण आहे आणि ते ह्या अस्तित्वाचं
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
की दोन हजार चोवीस नंतर कदाचित आपल्याला दु म्हणजे दुसरं दुहेरी नागरिकत्व जे गोळवळकरांनी सांगितलंय आपल्या पुस्तकांमधनं की मुसलमानांना दुसरं नागरिकत्व द्या, दुहेरी द्या, मतदानाचा अधिकार काढून घ्या, हे मुसलमान वाचतात. दलितांना कुठलेही अधिकार देऊ नका, हे हे त्यांच्या म्हणजे पुस्तकात लिहिलेलं सगळं वाचलेलं आहे ना दलितांनी. त्यामुळे दलितांना असा गृहीत धरणं आता शक्य नाही. दलित आणि मुसलमान अत्यंत हुशारीने मतदान करतील.
अजित.